करून देते. मी पूर्वा परशुराम पाटील, राहणार कडलगे बुद्रुकची ग्रामस्थ व कडलगे बुद्रुकची कन्या आणि या माननीय शिवाजीराव पाटील साहेब भाऊंची एक छोटी कार्यकर्ती. आज तुमच्या समोर मी शिवाभाऊंचे कार्य आणि शिवाभाऊंचे गुण सांगण्यासाठी आज तुमच्या समोर उभी राहिली आहे. शूरता हा यांचा धर्म आहे, शूरता हा यांचा धर्म आहे. विचार आणि विवेक ही यांची ओळख आहे, विचार आणि विवेक ही यांची ओळख आहे. क्षत्रिय हा यांचा धर्म आहे आणि माननीय शिवाजीराव पाटील साहेब हे माझे दैवत आहे, हे माझे दैवत आहे. भाऊंविषयी काय बोलू, काय बोलू, किती बोलू, केवढं बोलू, बोलून बोलून संपणार नाही म्हणून लिहायचा प्रयत्न केला. लिहिण्यासाठी या आकाशाचा कागद केला आणि समुद्राची शाई केली. ही सामग्री सुद्धा संपली, पण माझ्या भाऊंची कार्य काही संपली नाहीत हो. माझ्या भाऊंची कार्य काही संपली नाहीत. पण हेच थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते तर माझे भाऊ या चंदगड तालुक्यातील एक शेतकऱ्याचा मुलगा. आपल्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणे शेतकऱ्याचा आहे. म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते, मला उत्तर सांगा की माझे शेतकरी वडील आहे तिथे, सर्वांनी मला एक उत्तर सांगा की अंबानीचा पोरगा शेतकऱ्याचं दुःख समजू शकतो का? समजू शकतो? मला सांगा मला, आमदाराचा पोरगा शेतकऱ्याचं दुःख समजू शकतो का? नाही ना. मग माझे भाऊ माझे भाऊ एका शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि हे आपल्या बापाचं आपल्या बापाचं दुःख समजू शकतात, म्हणून या चंदगड तालुक्याचा विकास करण्यासाठी हे आता उभे राहिले आहेत. गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी हे आपले भाऊ आता आमच्या समोर उभे राहिले आहेत. आणि या भाऊंची वाटचाल मी तुम्हाला आणि आपल्या कामाची सुरुवात केली. हे कामाची सुरुवात करत असताना भाऊंनी दोन हजार एकोणीस मध्ये पहिली निवडणूक लढवली आणि ही निवडणूक लढवली असताना भाऊंनी भाऊंबरोबर अनेक आमदार पदासाठी अर्ज आले होते, त्यामध्ये पंधरा अर्ज होते. परंतु असं दुर्दैव झालं की भाऊंचा अवघ्या पाच हजार मतांनी पराभव झाला. परंतु या परंतु या पराभवाला आपलं यश मानून भाऊंनी लढायला सुरुवात केली आणि लढून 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 शंभर कोटीचा निधी या चंदगड तालुक्यासाठी आणून दिला. आणि मला एक समजलं, मी छोटी जरी असले तरी मला खूप काही समजतं. मला एक समजलं ते म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये ज्या माणसांनी पदं घेतली, आमदार झाले, आमदार साहेबांना ज्यांनी पाठिंबा दिला, आमदार पद घेतलं, या चंदगड तालुक्यातलं आमदार पद घेतलं, परंतु ते आमदार जाऊन कर्नाटकात राहिले आणि ज्यांना ज्यांना त्यांनी पाठिंबा दिला ते जाऊन नागपुरात राहिले आणि विकास केला म्हणे. आणि आपल्या चंदगड तालुक्यातील मुलांचा, त्याचबरोबर चंदगड तालुक्यातील माणसांची काळजी घेतली. कुठे घेतली मला काय समजली नाही, म्हणून आज हा विषय तुमच्या समोर मांडलाय. भाऊ इथे नाहीत, नाही तर भाऊंना एक प्रश्न विचारला गेला जात प्रश्न विचारायचा माझं मत होतं. आता माझे भाऊ सावर्डा येथे राहतात. जरी माझ्या भाऊंना आमदार पद मिळालं तरी भाऊ माझे काही ठाण्यात राहणार नाहीत, त्यांना तिथे काय झोप येणार नाही. माझे भाऊ शेवटी येऊन इथे चंदगड तालुक्यातच राहणार, या छोट्या तालुक्यातच राहणार. आणि आणि एक मला या पाच वर्षात दुर्दैव बोला वाटलं, ते मी तुमच्या समोर व्यक्त करते. ते म्हणजे चंदगड तालुक्याचा झालाय काळा बाजार, चंदगड तालुक्याचा झालाय काळा बाजार. आता पाहिजे सत्याचा काळ, आता पाहिजे सत्याचा काळ. आणि या शेत चंदगडच्या शेतकऱ्यांना पाहिजे शेतकऱ्यांचा कैवारी. म्हणून म्हणते, झाले पाहिजेत माझे भाऊ आमदार, झाले पाहिजेत माझे भाऊ आमदार. आता भाऊ आमदार झाले पाहिजेत याचं एक कारण म्हणजे माझे भाऊ चार वर्ष अकरा महिने या चंदगड तालुक्यासाठी झटले आणि शंभर कोटींचा निधी या चंदगड तालुक्यासाठी मिळवून आणून दिला. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची अश्मरूढ स्मारक त्यांनी चंदगड तालुक्यात उभा केले. या चंदगड तालुक्यातली बेरोजगारी पाहिली आणि भाऊंनी एक मेळावा स्थाप चालू केले, एक मेळावा राबवला, तो म्हणजे महारोजगार मेळावा. या महारोजगार मेळाव्यामध्ये भाऊंनी एक हजार सहाशे नऊ मुलांना रोजगार मिळवून दिला. त्याचबरोबर आपल्या चंदगड तालुक्यामध्ये, त्याच नाही तर या जिल्ह्यात म्हणावं लागतं तर सगळीकडेच दोन हजार एकोणीस मध्ये पूर आला होता, महापूर आला होता. आणि या महापुरामध्ये भाऊंनी चंदगड तालुक्यातील आणि त्यात म्हणजे ज्या पहिल्यांदाच या कोवाडमध्ये पूर आला होता. कुणाला काय कुठल्या व्यापाराला कल्पना नव्हती की एवढा पूर येईल, परंतु भाऊंनी हा, हा पूर पाहिला आणि भाऊ यांच्यासाठी झटले. या सर्व व्यापाऱ्यांना त्यांनी मदत केली. म्हणून व्यापाऱ्यांना सांगते, आता भाऊंनी आपल्यासाठी एवढं केलंय म्हणून कोवाडकर व्यापाऱ्यांनो माझ्या भाऊंच्या खाल्लेल्या मिठाची जाण ठेवा, माझ्या खा भाऊंच्या खाल्लेल्या मिठाची जाण ठेवा. आणि त्याचबरोबर माननीय शिवाजीराव पाटील साहेबांनी जय जवान जय किसान यो जय जवान जय किसान मेळावे स्थापन केले, सुरू केले. त्याचबरोबर दौलत कारखाना, अथर्व कारखाना, सहकारी साखर कारखाना हा बंद पडला होता. हा बंद पडल्यावर माझ्या भाऊंनी फक्त हा एक दिवसात चालू केला, पण भाऊंचं नावच कुठे घेतलं जात नाही. असं का झालं? भाऊंचं नावच कुठे का घेतलं जात नाही? तर माझ्या भाऊंनी हा साखर कारखाना एका दिवसात चालू केला आणि या रो- कामगारांना रोजगार मिळवून दिला. त्याचबरोबर महिलांचे सबलीकरण केले आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचे काम केले. ना माझ्या भाऊ आमदार, ना खासदार, ना नगरसेवक, तरी मुख्यमंत्र्याच्या घरामध्ये आणि मंत्रालयाच्या दारामध्ये जाऊन चंदगडसाठी शंभर कोटींचा निधी खेचून आणला. तरी मला मी सर्वांना एक प्रश्न विचारू इच्छिते, आपला चंदगड तालुका कृषीप्रधान तालुका आहे की नाही?
कृषीप्रधान तालुका आहे. मग शेतकऱ्याचा आमदार झाला पाहिजे की नाही? मग शेतकऱ्याचा आमदार करायचं हा निर्धार आताच केलाय. इथे छत्रपती शिवाजी महाराज समोर आहेत. सर्वांनी निर्धार करा की महाराज सर्वांनी निर्धार करा की आपले शिवा भाऊ भाऊच आमदार झाले पाहिजे. त्या त्याचबरोबर आता एक सह्याद्री ताईचं वाक्य मी रिपीट करते, ते म्हणजे की वाऱ्याचा प्रवाह ऐकू येत नाही जो की तो इथं अट्ट आहे. सत्तेचा गजर कोणाचाही असो, शिवाजीराव पाटील साहेबच आमच्यासाठी विठ्ठल आहेत. शिवाजीराव पाटील साहेबच आमच्यासाठी विठ्ठल आहेत. आता विजय असो. आज आला नाही तर तुमची विधवा पेन्सिल बंद केली जाईल. विधवा पेन्सिल बंद करणारे हे कोण? मला सांगा, हे विधवा पेन्सिल बंद करणारे हे कोण? मग ह्यांनी विधवा पेन्सिल बंद करायची असेल तर सर्वांसमोर येऊन सांगा की विधवा पेन्सिल जे भाऊंच्या पाठीशी आहेत त्यांची विधवा पेन्सिल बंद केली जाईल. समोर येऊन सांगा, त्यांना आतून धमकी देऊ नका. आणि एक म्हणजे जाता जाता एवढंच म्हणीन की ना बिर्ला ना बाटा, ना बाटा ना टाटा, ना बिर्ला ना बाटा, ना बाटा ना टाटा. आणि खऱ्या अर्थाने माननीय शिवाजीराव पाटील हा माझा बायोडाटा, हा माझा बायोडाटा. धन्यवाद.